वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील चमेरी रेस्ट हाऊस येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मूकनायक पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सत्कार वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. परळी शहरातील मूकनायक पुरस्काराचे मुख्य संयोजक तथा दैनिक सम्राट या वृत्तपत्राचे पत्रकार रानबा गायकवाड यांचा व मूकनायक पुरस्कार प्राप्त पत्रकार प्रेमनाथ कदम, दिलीप बद्दर, भगवान साकसमुद्रे, Vaijnath Gaikwad, बालासाहेब जगतकर, विकास वाघमारे, जगदीश शिंदे आदी पत्रकारांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला आहे. तसेच कामगार नेते गौतम आगळे यांचा उत्कृष्ट समाजकार्याबद्दल वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे यांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला आहे. यावेळी वंचितचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे, शैलेश कांबळे, प्रसेनजित रोडे, शहर अध्यक्ष संजय गवळी, पत्रकार बालाजी जगतकर यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. RHTC news network, Parli.